हे कल्याण दरवाजाचा मार्ग आहे, आम्ही उतरून आलो आताच. नाही तर काम चालू आहे संवर्धन. गडाचा महादरवाजा बघा, बारीक बारीक पोरा पण आले. तरी पहिल्या टप्प्यावर दमछाक झालेले. कसं वाटतं बाला तुला येऊन ट्रेकिंगला?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटत.
चांगला वाटत. बघा माहुली गड पूर्ण पावसाच्या वेळात. जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहे ठाणे जिल्ह्यातील माउंट एव्हरेस्ट मानला जाणारा किल्ला माहुली गड. तर मग आता निघूया.
ठाणे जिल्ह्यातील बहुतांश गड़ावर ट्रेक केलेले आहेत, परंतु मागच्या 1.5-2 वर्षापासून जेव्हा मुंबई- नाशिक मार्गावरून जात असायचो तेव्हा माहुली गड़ाकड़े बघितल्यावर असं वाटायचं की माहुली गड़ आपल्याला साद घालतो की माझ्याकडे कधी याल?.. त्यामुळे खूप दिवसांपासून मनाला टोचत होतं की माहुली गड़ आपल्या गावापासून जवळ असून देखील माहुली गड़ावर कधी आपण गेलोच नाही. परंतु तो दिवस लवकरच आला, तो म्हणजेच आज 16 जून या दिवशी आमचं पक्क ठरलं की आपण माहुली गड़ावर जायचं आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आजच्याच दिवशी गड़ावर ट्रेक करू शकलो, कारण 16 जून 1670 या दिवशी गड पुन्हा स्वराज्यात सामील झाला होता.
माहुली किल्ल्याच्या आता आम्ही कमानीपाशी पोहोचल्या. आमच्यासोबत आहे आज वैभव आहे ना आतिश. आतिश पण आज पहिल्यांदा ट्रेक करणार आहे आमच्यासोबत. तर मग भेटूया आता, वरती जाऊया. गणपतीच्या मंदिरात दर्शन घेऊन आता आम्ही ट्रेकिंग चालू करतो. दुसऱ्या कमानीपासून पोहोचले आता आम्ही. आता इथल्या मेन प्रवेशद्वार आहे, आता इथल्या ट्रेकिंग चालू. आता आमची ट्रेकिंग चालू झालेली आहे, तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आमची. नवीन ब्लॉगर पण आहे आमच्यासोबत आज, आतिश गायकर.
वारगडे.
हा सॉरी, वारगडे. तर त्याला पण सबस्क्राईब करा तुम्ही. बघा काम चालू आहे गडाच्या इथल्या सीड्यांचा. इथं तिकीट काढा तुम्ही आल्यावर कधी. चला काका, धन्यवाद, आम्ही जातो वर आता.
माहुली गड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला असून भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 19 मार्च इसवी सन 1910 रोजी महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले असून आसनगाव या रेल्वे स्थानकापासून हा किल्ला 5 किमी अंतरावर आहे. जर तुम्ही मुंबईवरून येणार असाल तर 75 किलोमीटर अंतर आणि नाशिकपासून येणार असाल तर 103 किलोमीटर अंतर आहे. तर पुणे शहरापासून जवळजवळ 200 किलोमीटर अंतर असून या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं बरंच काल वास्तव्य होते असे सांगितले जाते.
पुलावरून आल्यावर असा माहुली गडावर जाण्याचा रस्ता आहे. नाही खाली धबधबा म्हणजे आपला धबधबा आहे, तिकडे जातो मोठा.
मोठा धबधबा आहे इकडं. नाही, या साईडला आपल्याला जायचं आहे. बघा बारीक बारीक पोरा पण आले, त्याची पहिल्या टप्प्यावर दमछाक झालेले. कसं वाटतं बाला तुला येऊन ट्रेकिंगला?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
चांगला वाटतं का?
हा.
कितवा ट्रेक आहे तुझा?
11वा.
हा, मग एक नंबर तुझा काम आहे.
हा.
आता ह्यो कितवा म्हणजे 11वा. ह्यो किती वेळा केलेले तुम्ही ट्रेक?
हा 12वा माझा.
म्हणजे 12वा म्हणजे ह्यो कितवा आहे माहुली?
हा.
2 वेळा गेले का 3 वेळा गेले तुम्ही?
एकदा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे ना तुझा?
हा.
तुझा रे
पहिल्यांदाच आहे.
कसा वाटतं तुला मग?
चांगलं वाटतंय.
मस्त ना, एक नंबर ना. चल मग वर भेटू आपण. माहुली गडाचा आता लास्ट पॅच बाकी आहे बघा. आता पाठीमागेच आमचा लास्ट पॅच आहे तो. आज सरळच आम्हाला वर जायचं आहे तिथल्या.
पब्लिक किती पब्लिक दिसते ती पब्लिक दाखव.
ठाणे जिल्ह्यात असणारा माहुली किल्ल्याची उंची 2815 फूट असून हा किल्ला एक दुर्ग त्रिकूट आहे. माहुली, भंडारगड आणि पळसगड मिळून हा किल्ला तयार झालेला असून त्यामुळे किल्ल्याची रचना तीन वेगवेगळ्या भागांनी बनलेली आहे. मध्यभागी माहुली, उत्तरेस पळसगड आणि दक्षिणेस भंडारगड अशा दुर्ग त्रिकुटाचा एक दुर्ग बनलेला असून त्यातील माहुली हा मोठा आहे. माहुली किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर इसवी सन 1485 मध्ये अहमदनगर आताच अहिल्याबाई नगरच्या निजामशहाने कोकणातील अनेक किल्ले जिंकले, त्यावेळी माहुलीचा किल्लाही त्याने सर केला. इसवी सन 1636 मध्ये शहाजी राजांनी किल्ला शिवबा आणि आईसाहेबांसह माहुलीचा आश्रय घेतला. मुघल सेनापती खान जमानने माहुलीस वेढा दिला. शहाजीराजांनी किल्ला शेवटपर्यंत लढवला पण त्यांना अपयश आले. पुढे हा किल्ला निजामशाहीचा आस्थानाचा जणू साक्षीदारच ठरला.
1.5 तासाच्या चढाईनंतर आम्हाला गडाची तटबंदी दिसली अशी, आणि जाण्यासाठी लोखंडी शिड्या लावल्या. आता म्हणजे 2च मिनिटं आम्ही गडावर जाऊ. तर आज संडे, जाम पोरं आल्या ट्रेकिंगला. बघा
खाली पण गर्दी आहे, कंटिन्यू रस्त्यात.
खाली पण गर्दी आहे, कंटिन्यू चालूच आहे. आता आम्ही वरती चाललो. गडाच्या तटबंदी पासून आल्या बाजूला डाव्या बाजूला पाण्याची टाकी अशी, पण पिण्यास अयोग्य आहे पाणी हो. भाऊ घाणबीन जास्त झालेले आहे याच्यामध्ये. इथल्याच आपल्याला सरळ जायचे आता.
पिण्याच्या कामाचं आहे का? पिण्याच्या कामाचं आहे का?
चला धावत चला धावत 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 दोडके.
तांबायला दम लागते ना.
निसर्गाचा मनसोक्त आनंद.
तू पण आतीच जा ना.
ये रे तू बी ये. बस इथं. बस ना, बस ना.
मध्येच घे.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. महादरवाजाकडे जाण्याचा इथं मार्ग आहे हो. असं इथलं आपल्याला जायचे. आपण इथून पाठीमागून आलो, आता पाठीमागच्या आपण आलो, आता आपल्याला सरळ जायचे. असंच खाली उतरून परत उतारण लागते एक.
पुढे 8 जानेवारी 1658 रोजी महाराजांनी हा किल्ला मोगलांकडून जिंकला व इसवी सन 1666च्या पुरंदर तहात मोगलांना परत केला. उत्तरेस पळसगड, दक्षिणेस भंडारगड व मध्यावर माहुली असे तीन भाग असून म्हणजे वेगवेगळे किल्ले आहेत असे दर्शविले गेल्याने चक्क दोन गड वाचले.
गडाचा महादरवाजा.
तो बघ आला बघ आता कॅमेरा घेऊन.
महादरवाजातले आल्यावर अशा देवड्या आहे, 1 2 3 अशा भरपूर आहे. पाठीमागे
वज्रक्रीडालंकृत क्षत्रिय कुलावतंस उच्च विद्या जिजाऊ मासाहेबांचा, जिजाऊ मासाहेबांचा महाराज दुर्गपती भूपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, मुघल साम्राज्य विध्वंसक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय। छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय। छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय। नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। क्षत्रिय कुलावतंस, उच्च विद्या विभूषित, ज्ञान गोविंद सर्जा मृत्युंजय शिवपुत्र श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री संभाजी महाराज की जय। छत्रपती श्री संभाजी महाराज की जय। छत्रपती श्री संभाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जय।
स्मारकाच्या इथल्याच पळसगडाकडे जाण्याचा मार्ग आहे इथल्या. आता आपण महादरवाजा आणि स्मारकाच्या इथल्या आलो, शिवमंदिरच्या इथल्या पण जाऊन आलो. आता कल्याण दरवाजाच्या इकडे चाललो आम्ही. ऊन पण जाम झाले, 12 वाजून गेलं. राजसदन, राजसदनाच्या इथल्या चालून आल्यावर लगेच इथं महादेवाचे मंदिर आहे. भोले बाबा की मंदिर है इधर, भोले बाबा वास करते इधर. पण तो पण पडकी अवस्थेत आहे, काय अवशेष राहिलं नाही, थोडंफारच. आणि तर लगेच 1 मिनिटाच्या अंतरावर 2 सभा मंडप आहे, बघूया लगेच आपण सभा मंडप पण बघून घ्यावं आल्यावर. तर तुम्हाला सगळं दाखवतो आज माहुली गडावर काय काय आहे. पूर्ण एक दिवसामध्ये बघायला नाही भेटणार, गडावर यायचा झाला तर 2 दिवस लागतील.
तेवढा आपण जाताना प्रयत्न करू बोल ना.
आंबा पाडायला पाहिजे होतं.
किल्ल्याचं नावही माहुलीगड.
लगेच तोरा पुढं आल्यावर माहुलेश्वराचं मंदिर आहे इथं.
मंदिराचे अवशेष जीर्ण अवस्थेत एकदम उद्ध्वस्त झाले.
भिंतीच बाकी आहे इथं फक्त, बाकी काहीच नाही. वीरगली पण आहे ना 2-3 तिथे.
आवाज रेकॉर्ड होतो का त्याच्यात?
हो.
हे माहुलेश्वराचं मंदिर आणि हे प्राचीन काळामध्ये एकदम अशा भिंती राहिल्या आहेत फक्त. या गडकिल्ल्यांचं संवर्धन आपण केलं पाहिजे मित्रांनो. आणि खरंच दर महिन्याला आपण या छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे काही गडकिल्ले असतील महाराष्ट्रातील, त्या महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांना आपण भेट दिली पाहिजे.
उजव्या बाजूला दारुगोला आणि धान्य कोठारेकडे.
बेस राहिला
ही धान्य कोठार आहे
धान्य कोठार, दारुगोळा इथे.
नाही तर दारुगोला आहे, पण काही अवशेष काही शिल्लक राहिलंच नाही त्याचं. धान्य कोठार बघून आल्यावर सरळच आता दरवाजाला उजव्या बाजून आणि डाव्या बाजून जातं हनुमान दरवाजाकडं. तर आम्ही आता कल्याण दरवाजाकडे जातो. आता भंडारगडाच्या वर जाण्यासाठी अशा लोखंडीच्या शिड्या लावलेल्या आहेत. आम्ही चाललो आता वरती. काय बोलतो?
जाताना इथल्या उतरू.
कसा काय?
साता शेतातले.
बघा कसं क्लाउड चालल्याने धागा एक नंबर दिसतानी.
तो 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 कल्याण दरवाजा दाखवतो तो. झुमकर तिथून उतराचा कल्याण दरवाजा.
हे समोरच कल्याण दरवाजा आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला हे वजीर सुलका आहे. आम्ही मागच्या वर्षी इथं आलो होतो. वजीर सुलका तुम्हाला माहीतच असेल. हे नवरा नवरी सुलका आहे त्याच्या बाजूला.
नाही त्या दोरावरून
इथले आपल्याला कल्याण दरवाजाला असं जायचं आहे. चला असं जावं आपण उतरून. आणि इथं कातला खोदलेलं पायऱ्या आहे.
हे मयूर जा ना.
बघा अशा डगरी लावलेल्या आहे.
आपल्याला उतरायचं इथल्या.
असा रस्ता होता, उतरलो इथल्याच मी.
त्यांची आहे ना तुझी.
हे कल्याण दरवाजा.
तुझा मी जातो बाई.
डायरेक्ट कल्याणला जायचं इथल्या.
अग्निशमन मध्ये दुसऱ्या कोणाला लावा का लगेच?
कल्याण दरवाजा.
हे ना मी खाली जाते तेव्हाच ओरडतात बरे.
खाली कातलान कोरलेले पायऱ्या आहेत.
हे राख्या कसा काढशील?
तर माझा पाय.
आस्ते आस्ते एक एक हात सोडत चला ना खाली. एक हात एक पाय, एक हात एक पाय,
लेफ्ट साईडचा हात, राईट साईडचा पाय.
अशी अशी शिडी उतरायचं पास 22 सेकंदात शिडी मारायचं.
बघा अग्निशामकचा जवान आम्हाला माहिती देत कसा उतरायचा, पण मला माहिती आहे कसा उतरायचा.
तिसरा मजला, तिसरा मजला.
मी तर ट्रेकिंग भरपूर केलेलं आहे.
हा उतरू दे ना मला, उरी तर उतरायला जागा ना खाली.
कसा उतरलो आम्ही, थांब मी उतरतो.
थांब जरा.
असा उतरायचा बसला जवान.
हा
असा वर्ष आम्ही उतरून आलो.
थांब जरा.
जवान जवानच्या हालत बघा अशी अग्निशामकचा जवान आहे ह्यो.
कसली जेवण मग अग्निशामक.
दे कॅमेरा याच्यावर येतो ना. हा आला बघ रे. वैभ्याची फाटलेले फायनली इथं आल्यावर. याच पॅचला कल्याण दरवाजाचा लास्ट पॅच आहे ह्यो. आला आला. कसा वाटला वैभ्या तुला येऊन ट्रेकिंगला येऊन माहुली गडावर?
मस्त मजा आली, मजा.
अशी तुम्ही मजा केली असती का?
मी लास्ट टाइम आलो होतो तिथपर्यंत आलो होतो, तिथून मी काही हिंमत झाली नाही. बस आता
पण ह्यो अनुभव तुला आला नसता.
अनुभव, आता तू ओरिजिनल ट्रॅकर भेटलास म्हणून आला मला अनुभव. चला जायचा खाली.
चल खाली जाऊ. हे कल्याण दरवाजाचा मार्ग आहे, आम्ही उतरून आलो आताच. नाही तर काम चालू आहे संवर्धनाचा.
या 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 बुंदल्या, या बुंदल्या होत्या.
या कातलान खोदलेल्या पायऱ्या होत्या, त्या मातीमध्ये बुंदून गेल्या होत्या, त्यांना साफ करायचं काम चालू आहे. हे दुर्ग संवर्धक माऊलीचेच आहेत, तर त्यांना आता आपण विचारूया कधीपासून काम चालू आहे.
कधीपासून दादा काम चालू आहे हो?
आज 11:30 वाजेपासून चालू आहे. हा टाइम झाला आम्हाला.
नाव काय दादा तुमची?
अमर. अमर कोणता?
अमर.
अमर, हा विनायक, तो मी प्रेम.
हा.
प्रेम. तर इथपर्यंतच पायऱ्या आहेत ना त्या?
नाही, खालपर्यंत आहेत ते, तिकडे खालपर्यंत. खालतं जाऊन आलो आम्ही.
पण आता आम्हाला जायला भेटेल का तिथं?
नाही नाही,
जायसारखी वाट आहे पण तुम्हाला उतरता नाही.
नाही येणार का उतरता?
नाही, आम्ही गेलतो.
इथपर्यंत ते येऊन ये ना, आपण बघूया.
आता बघू आपण त्याही सांगितल्याप्रमाणे. ही अशी जुनी वाट आहे कल्याण दरवाजाची, ते पूर्ण मातीमध्ये बुंजून गेल्यात.
या पाय गुंजून बघ पायरी.
अशा पद्धतीने काम चालू आहे. आताच साफ केलेल्या पायऱ्या बघा.
गुंजल्या होत्या.
आता आम्ही जुना कल्याण दरवाजाचा मार्ग बघून आलो, साफ करायला येते. आता वर चाललो, कल्याण दरवाजा वरच. चला मग.
हाच तो कल्याण दरवाजा आहे. हा? आलो आलो.
85 डिग्रीच्या पायऱ्या डायरेक्ट.
अरे चढलो आम्ही. आता व्हिडिओ काढतोस.
आता लास्टचा रोपचा पॅच बाकी आहे. वैभ्या चालला वरते, नंतर मी जा.
इसवी सन 1670 मध्ये महाराजांनी 1,500 मावळ्यांसमवेत रात्री छापा टाकून गड काबीज करण्याचा प्रयत्न केला, परंतु माहुलीचा राजपूत किल्लेदार मनोहरदास गोंड यांच्या अदक्षतेमुळे अपयश आले. महाराज पुन्हा माहुलीवर चालून येणार हे ओळखून मनोहरदासने माहुलीची किल्लेदारीच सोडून दिली व अलाबद्दीन बेग नावाचा नवीन किल्लेदार त्यांच्या जागी आला. इसवी सन 16 जून 1670 रोजी महाराजांनी मोरोपंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली माहुलीवर एल्गार केला व त्यानंतर माहुलीवर मराठ्यांचे निशाण फडकले.
इथं एक पाण्याचा टाका आहे, पण पाणीच नाही त्याच्यामध्ये जास्त. बघा आतमध्ये पावसाळ्यामध्ये भरून जाईल ह्यो.
कालांतराने हा आणि
शिडीची वाट जाम झाली, आता आम्हाला जाण्यासाठी रस्ताच नाही उरला. 10 मिनिटं झाली इथं थांबलो आम्ही. यो यांना अर्धा तास झाला, आम्ही 10 मिनिटात आला आले.
मला 5 मिनिटं झाले. आम्हाला अर्धा तास झाला इकडे येऊन.
तुम्ही खाली चालल्या का वर चालल्या?
वरती चाललो आमची गँग आहे.
त्यांची गँग येते ना.
चला ना मग, चला, तुम्हाला पण घेतले व्हिडिओ मध्ये. सबस्क्राईब करा म्हणा.
बाबा सबस्क्राईब कर.
सगळं वाशिमचं का?
कातिवली वाली अख्खी गँग आहे का?
प्रेम करा का
कातिवली तुम्ही तर रस्ताच पॅक केलाय डायरेक्ट.
डेंजर वस्तीला आल्या का तुम्ही?
मग आला आता तर 2:30 वाजलं, तुम्ही हिंडाल कधी अजून?
अजून टाइम आहे, 9 वाजले इथं.
बघा बुलेट ट्रेन जशी जात तशी हे पण पोरा चालल्या.
नाही रे राखेत एवढी पास नाही. अरे कुठे रे तू? कुठला आहे?
ते चपली बिपली घालून आल्या म्हणून त्यांना टाइम लागतो चाराला.
अरे बाबा बघा दांडा बिंडा आणले पोराई.
याव का आम्ही पण
चला
जाऊ ना
याव का रे? एक एक गोट प्याव ना बस वर.
असते असते जरा बसली. राख्या गेला, राख्याच्या मागे मी गेलो.
उतरलो आता आम्ही. भंडारगड बघून आलो सगळा आम्ही फिरून आलो.
ये ना
नवरा नवरी चुलका बघून आलो तिथून.
ये बसत बसत ये इथं
नवरा नवरी चुलका आहे, अजून भरपूर काय.
दाब त्याचा हाताना जोर घे हाताना.
हनुमान दरवाजा जाण्यासाठी साखली आहे इथं आणि शिडीची वाट आहे ना.
हे आता बांधल्या ना, अगोदर नव्हती राख्या ही साखली ना, अगोदर नव्हती. मी आलो होतो ना, कधी आलतो मी?
प्रभू श्री रामाचे भक्त इथं हनुमानाची अशी दगडात कोरलेली मूर्ती आहे.
आम्ही सांगतो
चला हनुमान दरवाजामध्ये आपण आता उतरूया.
क्रॉसला नको ना घ्या
नाही आडवीच जे उभी नको जा.
पाणी भरा.
हो ना, टेम्पाळायला लागलं. बस नाही, झोप नाही इथं.
शिडीला साखलीचा सपोर्ट दिलेला आहे असा. मित्र भेटलाय गुरवलीचा बघा. काय दादा तुमचं नाव?
रोहित जाधव, वैभव माले,
रोहित. आणि तू?
समीर जाधव. खूप थकलोय आम्ही, खूप थकलोय.
तू? आम्ही पण जाम टाकले, अजून जेवलो नाही.
4 लिटर पाणी संपवलंय.
चला मग तुम्हाला खूप वेळ होल.
हा चला केवढा टाइम लागेल वरती जायला?
चल जातो आम्ही, बाय बाय.
पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
आता इथून जातील ना
धन्यवाद.
15.
सूरज शेठ भेटले म्हणा आज जाम दिवसातल्या. तर चालले कल्याण दरवाजाला. आता आम्ही जाऊन आलो, आम्ही चाललो घरी आता.
आमचा परतीचा मार्ग चालू झालेला आहे.
चला चाललो
चला चला.
कंचू मला शिडायचं ना
आता आम्ही खाली.
ते आहेत ना लास्टला
ती लास्ट स्टेजचीच हे, बाकी नॉर्मल वाटते.
मी याची बघ.
हे काय आमची
हे काय हे आम्ही बनवलो.
बनवलं त्या पोरी.
<laughs> वेल्डर आहे. अचानक भयानक पाऊस आले बघा. माहुली गड पूर्ण पावसाच्या वेड्यात.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर त्याला लाईक करा, कमेंट करा, होऊ शकेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो, लवकरच भेटूया सह्याद्रीमध्ये असलेल्या दुर्गावर एका नवीन ॲडव्हेंचरसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.